नमस्कार, आज आपण पाहणार आहोत हिरव्या मिरच्यातील झणझणीत वांग कसं बनवायचं ते बघणार आहोत. इथे घेतल्या आहेत मी थोड्याशा हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि फ्रेश वांगे. चला वांगे कट का चिरून घेऊयात. मध्यभागी असे वांगे कापून घ्यायचे. छान फोडी करून पाहायचे आहे किडलेला आहे का मध्ये ते. सर्व वांगे इथे मी चिरून घेतलेत, पाण्यामध्ये टाकून घेतले आहेत. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे म्हणजे वांगे काळे पडणार नाहीत. थोडं तेल तव्यावरती टाकून मिरच्या थोड्याशा भाजून घ्यायच्यात. मिरच्या भाजल्यामुळं चव छान लागते. मिरच्या छान भाजल्या आहेत. लसूण अद्रक टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. लसूण अद्रक मिरची काढून घेतली आहे. गरम तव्यावरती शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजून घेतले आहेत. मिरची, अद्रक, लसूण, शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. बिना पाण्याचं वाटण थोडं वाटून घ्यायचं आहे. नंतर थोडं पाणी घालून आणखी वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता छान वाटण वाटून घेतलं आहे. पाण्यातील वांगे बाहेर काढून घ्यायचे आहेत. थोडंसं वाटण वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे. सर्व वांग्यामध्ये वाटण भरून घ्यायचं आहे. थंडीमध्ये हिरव्या मिरचीच्या भाज्या खूप छान लागतात बरं का. एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पाहू शकता किती छान सर्व वांगे भरून घेतले आहेत. इकडं गॅसवरती पाणी गरम करून घेत आहे. भाजीसाठी गरमच पाणी वापरायचं आहे. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. मोहरी, जिरे, टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो टोमॅटो छान परतला की लगेच त्यामध्ये हळद टाकायची आहे. भरून घेतलेली वांगी तेलामध्ये फ्राय क परतून घ्यायची आहेत. पाहू शकता गॅस मिडियमच ठेवायचा आहे. दोन मिनिट झाकून ठेवून वाफवून घ्यायचे आहेत वांगे. छान तेल सुटेपर्यंत वांगे परतून घ्यायचे आहेत. राहिलेलं वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे वाटण छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. गरम मसाला टाकत आहे मी इथं, घरकुल मसाला आणि सुहाना मसाला. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो कुठलाही गरम मसाला टाकला तरी चालेल. झणझणीत चमचमीत असं खारं वांगं तयार आहे, पाहू शकता. थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, पाणी जास्तही नाही घालायचं. पाणी घालून पाच ते दहा मिनिट वांगे शिजवून घेऊयात. वांगं शिजलं आहे का ते पाहू. वांगं छान शिजलं आहे, तयार आहे आपली वांग्याची भाजी.